साहेब घाबरू नका आम्ही आपल्या सोबत शरद पवारांना कार्यकर्त्यांची रक्ताने हमी साहेब आपल्या रक्ताच्या नात्यातील आपल्याला सोडून गेले मात्र आपण घाबरू नका आम्ही आपल्या सोबत आहोत ही रक्ताने पत्रावर लिहिलेली आर्थात भंडारा जिल्ह्यातील एका राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने आपले सर्वस्व असलेल्या शरद पवार यांना केली आहे एकीकडे सत्तेसाठी खासदार शरद पवारांना एक एक करत आमदार सोडून अजित पवारांकडे जात असताना भंडाऱ्यातील एका सामान्य कार्यकर्त्याने स्वतःच्या रक्ताने शरद पवार हमी देत धीर दिल्याचे बोलले जात आहे भंडारा पवने विधानसभा प्रमुख अजय मिश्रा यांनी हे रक्ताद्वारे शरद पवार यांना पत्र लिहिले आहे बारा डिसेंबर रोजी मान्य शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवस नुकतंच आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसने साजरा केला सोबतच आम्ही रक्त शिबिराचे पण आयोजन केलेले आहे त्याच्यामध्ये दोन दोनशे रक्त थैल्या आम्हाला जमा करायच्या आहेत सोबतच भाजपा भाजपच्या तंत्रामुळे आमच्या पक्षाचे अजित पवार साहेब हे आमच्या पक्षातून सोडून गेलेले आहेत त्यामुळेच चंद्र पवार साहेबांना मोठा भक्ता बसलेला आहे नात्यातील ल नात्यातील इच्छातील लोकं त्यांना सोडून जात असल्यामुळे आमच्या पक्षामध्ये काही लोकं नाराज आहेत त्यांना धीर देण्याकरता आम्ही आज शरदचंद्रजी पवार यांना आपल्या रक्तानी पत्र लिहिलं आहे की त्यांच्यासोबत आम्ही आहोत जेही नात्याचे रक्ते सोड सोडून गेले असतील तरी त्यांना आमच्यासारखे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते सोबत आहोत त्यांनी खचून न जाता पुढची निवडणूक निवड निवडणूक लढावी आम्ही त्यांच्यासोबत आहोत आज तुमच्या पक्षाच्या एका कार्यकर्त्याने रक्तदुळे पवार साहेबांना पत्र लिहिलेलं आहे आमच्या भंडारा विधानसभाचे जे अध्यक्ष आहेत अजयजी मेश्राम ते चांगला आता आपल्या राष्ट्रवादीसाठी म्हणजे शरद पवार गटासाठी चांगला करत आहेत आणि एक आपुलकी जे नात्याने शरद पवार साहेबांना रक्ताच्या एक पत्र लिहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि खूप चांगला कार्यक्रम आहे हा आणि यामुळे कसं व्हायला आमचे जे कार्यकर्ते जे आहेत आहेत म्हणजे खचून गेलेले आहेत त्यांना आम्ही एकटे ताण्णे एकटा सोबत आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि यानंतर सुद्धा आम्ही मजबूतीला जिल्ह्यामध्ये जे कार्य करत राहू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मी जिल्हा युवकचे अध्यक्ष आहे आपल्या ओबीसी सेलचे एलचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि आम्ही जोबाने किरण भावसकर वगैरे सर्व आमच्या ग्रुप आहे एक पुरा जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रवाहाने चांगल्या ताकदीने पक्ष संघटन मजबूत करेल आणि चुनाव लढेल लोकसभे आणि विधानसभे महाविकास आघाडीमध्ये बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र